नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं कटिंग किंवा स्टिचिंग बघणार नाही आहोत. तर आज मी थोड्याशा वेगळ्या विषयावर बोलणार आहे. वेगळा विषय म्हणजे आपल्या शिलाईशी रिलेटेडच आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज माझं छोटंसं बुटीक जे की मी घरामध्ये चालू केलेलं आहे वेगळ्या सेपरेट रूममध्ये, तर कशा पद्धतीनं चालू केलेलं आहे मी आणि मी एवढे वर्ष झाले तिथं शिलाई काम करते आणि मी मशनी वगैरे कशा ॲडजस्ट केलेल्या आहेत, कोणत्या मशनीवर मी शिलाई काम करते आणि कमी जागेमध्ये आपण अगदी कशा पद्धतीनं आपला छोटासा व्यवसाय चालू करू शकतो, यासाठी मी आज बरंच थोडंसं मार्गदर्शन पण करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर शिलाई काम करायचे तुमच्या मनामध्ये येत असेल किंवा तुम्ही जर सुरुवात जरी केली असेल तर मैत्रिणी तुम्ही असा विचार करू नका की जर आपल्याकडे मोठं बुटीक असले तरच आपला मोठ्या प्रमाणात व्यवसाय होऊ शकतो. तर तसं न करता तुम्ही छोट्याशा आपल्या घरामध्ये सुद्धा एका रूममध्ये सुद्धा तुम्ही मशनी शिलाईचा बिझनेस तुम्ही सुरू करू शकता. तर ह्यासाठीच तुम्हाला मोटिवेट करण्यासाठीच मी हा व्हिडिओ आज शूट करत आहे. तर आज मी कोणत्या शिलाई मशीनवर शिलाईचं काम करते आणि कशा पद्धतीने करते मी आज थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, ही साधी सिंपल शिलाई मशीन आहे, जी सुरुवातीला मी शून्यातनं जे सुरुवात केलंय ते ह्या मशीनवरच केलेलं आहे आणि त्यामुळे हे अगदी सुरुवातीला ह्याच मशीनवर मी शिलाई काम करत होते. म्हणजे अगदी सिंपल टॉप, सिंपल कुर्ती किंवा ब्लाऊज, घागरा हे सगळं ह्या मशीनवर मी शिवत होते. आणि ही खूप जुनी अशी माझी मशीन आहे आणि हे बघू शकता, ही आहे ओव्हरलॉकची मशीन. तर ह्या मशीनवर ब्लाऊज वगैरे ड्रेस शिवून झाल्यानंतर मी ओव्हरलॉक ह्या मशीनवर करते, कारण ओव्हरलॉक मशीन आपल्याकडं असणं गरजेचं आहे आणि ओव्हरलॉकमुळं आपलं ब्लाऊजला, ड्रेसला फिनिशिंग पण खूप छान पद्धतीने येतं आणि ओव्हरलॉक मशीनची पण जास्त किंमत नाही, जास्तीत जास्त 5 ते 6 हजारपर्यंत तुम्हाला ही मशीन भेटून जाऊ शकते. त्यामुळे अशा पद्धतीची ओव्हरलॉकची मशीन पण तुम्ही नक्की घ्या, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला खूप असा उपयोग होईल. तर ही बघा, ही आहे पिकोची मशीन, ज्या की साड्या मी हे आपलं काय म्हणतात ते घागरा शिवून झाल्यानंतर जे आतल्या साईडला पिको वगैरे करायचं असतं ना, तर ते ह्या मशीनवर मी पिको फॉल करते. आणि जे मी शिलाईचं काम करते ते कोणत्या मशीनवर करते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, जे मी शिलाईचं काम करते किंवा जे व्हिडिओ शूट करते ते ह्या मशीनवरती करते आणि इथल्या साईडला उजेड खूप येतो असा, त्यामुळं मला इथं शिलाई काम करायलाही बरं पडतं. उजेड असल्यामुळं अंधार अजिबात पडत नाही. आणि ही मशीन पण घेऊन मला जवळजवळ आता 4 वर्ष झालेलं आहे, पण खूप अशी छान स्मूथ चालते, फिनिशिंग पण खूप छान येतं आणि ह्या मशीननं पण मला खूप अशी छान साथ दिलेली आहे. तर ह्या मशीनवर मी शिलाई काम करते. तर मैत्रिणींनो, मी काय काय शिवलेलं आहे मी थोडक्यात दाखवते आणि कशा पद्धतीनं ड्रेस मी मांडलेले आहे. तर हे बघा, हे छोटे छोटे मुलींचे फ्रॉक असे शिवलेले आहेत, जेणेकरून कस्टमर आले की त्यांना एक एक वेळेस असं लगेच असं असं कोणत्या तरी छोट्या मोठ्या कार्यक्रमाला पाहिजे असतात, तर मी हे शिवून ठेवलेले आहे. त्यांना हवं तर त्यांनी घेऊ शकतात यासाठी. आणि असे जर पॅटर्न त्यांना शिवून हवे असतील तर मी शिवून पण देते. तर हे काटापदराच्या कपड्यापासून, हे दोन कॉटनच्या कपड्यापासून मी फ्रॉक शिवलेले आहे. तर हा बघा, हा वन पीस आहे. तर हा वन पीस तुम्ही वरती बघू शकता, मी असे पॅचेस लावलेले आहे, इथं लेस लावून घेतलेली आहे. आणि हे 4 मीटर कापड आणून मी हा असा सुंदर असा वन पीस, घेरदार आंब्रेला असा वन पीस मी शिवलेला आहे. तर हा पण बघू शकता, हा बॉक्स प्लेट असा वन पीस शिवलेला आहे आणि हा काठपदराच्या साडीपासून मी शिवलेला आहे. आणि इथं बेल्ट मी जॉईंट केलेला आहे, म्हणजे तो आपण सुट्टा पण ठेवू शकतो. आणि हे बघू शकता, इलास्टिक लावून मी अशी स्लीव्ज तयार केलेली आहे. आणि हा वन पीस बघा, हा पण मी साडीपासून तयार केलेला आहे. हा पण आंब्रेला आहे आणि इथं अशी मी पूर्ण अशी लेस लावून घेतलेली आहे आणि वरती असं मी पूर्ण असे प्लेट्सची बाही तयार केलेली आहे, म्हणजे बॉक्स प्लेट्स तयार करून दोन्ही साईडला स्लीव्हजला जॉईंट केलेला आहे. तर हे बघू शकता, आणि अशा पद्धतीने हा बेल्ट लावलेला आहे. हा पण ड्रेस आहे ना, हा साडीपासूनच तयार केलेला आहे, पूर्ण प्लेन केलेला आहे आणि ह्याची रिंकल स्लीव्ज तयार केलेली आहे मी. हा पण पॅटर्न खूप छान असा झालेला आहे. हा पॅटर्न बघून जवळजवळ 10-12 जणींनी असे पॅटर्न अशा प्रकारचा शिवून घेतलेला आहे. आणि हा बघू शकता, हा पण साडी पूर्ण फुलांची अशी डिझायनर साडी होती, ह्याच्यापासून पण मी असा खूप छान असा ड्रेस तयार केलेला आहे. खूप घेरदार झालेला आहे, बारीक बारीक चुन्या प्लीट्स अशा घेतलेल्या आहेत. वरती पण बॉडीला असं खूप छान डिझाईन आलेले आहे. या अशा पद्धतीने मी पॅटर्न तयार करून ठेवलेले आहेत, जेणेकरून कस्टमर आल्यानंतर आपल्याला असं कुठल्या प्रकारचं तुम्ही शिवता हा आपल्याला सांगायला पण अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्ही असं जरी पॅटर्न दाखवला तर ते तुम्हाला तुमच्याकडे ऑर्डर पण देऊ शकतात. तर अशा प्रकारचा पॅटर्न पण बघून जवळजवळ 10, 15, 16 गिऱ्हाईकांनी अशा प्रकारचा पॅटर्न शिवून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अशा साड्या वगैरे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचे पॅटर्न तयार करून कस्टमरला तुम्ही दाखवू शकता. तर अनेक तुम्हाला ड्रेस दाखवते, बघू शकता. वरती असे पूर्ण काट असे हे केलेले आहेत मी. वरती जे आपले पदर होता ना त्याच्यापासून बॉडी उंची तयार केलेली आहे आणि खालच्या साईडला हे असे बॉक्स प्लेट तयार केलेले आहे. बघू शकता तुम्ही किती छान हा पण ड्रेस तयार झालेला आहे. पूर्ण अशा पद्धतीने तुम्ही ड्रेसेस शिवू शकता. आणि नाहीतरी आपल्या साड्या खूप असतात आणि त्याचं काय करायचं हा पण आपल्याला प्रश्न पडतो. तर अशा प्रकारचे पॅटर्न तुम्ही तयार करून कस्टमरला तसे दाखवू शकता. तर हा पण बघा, हा पण घागरा आहे. पूर्ण हे कापड आणून मी असं स्टिच करून ठेवलेलं आहे. पूर्ण असं मटेरियलचं कापड मिळतं बाजारात किंवा दुकानामध्ये, तर अशा पद्धतीचं आणून तुम्ही पॅटर्न शिवून पण ठेवू शकता. तर हा पण बघा, हा पण घागराच आहे. तर हा असा पूर्ण आहे आणि ह्याला पण असं वर्क आहे भरपूर. ह्याला पण बघू शकता खूप असं वर्क आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या बुटीकमध्ये जागा किती असू दे, छोटी असू दे किंवा मोठी असू दे, असं पॅटर्न तयार करून जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही लावून घेऊ शकता. जे काही तुम्हाला येतं म्हणजे ड्रेस, ब्लाऊज, घागरा, वन पीस अशा पद्धतीनं तुम्ही शिवून असं लावू शकता की जेणेकरून कस्टमर आल्यानंतर त्यांना पटकन दिसेल आणि अशा पद्धतीचे तुम्हाला त्या ऑर्डर पण देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जरा तुम्हाला मोटिवेशनल वाटला असेल, युजफुल वाटला असेलच, तर तुम्हाला थोडंसं मोटिवेट करावं आणि मी कशा पद्धतीनं शिलाईचं काम करते, कुठं करते आणि माझ्याकडं मशनी किती आहेत आणि मी शूट कुठल्या मशीनवर करते हे थोडक्यात आपल्या मैत्रिणींना सगळ्या सांगावं. म्हणजे माझे आता 500 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारचा सपोर्ट कायम तुमचा राहू देत आणि त्यामुळं मला खूप असं तुमच्यामुळं मोटिवेशन पण मिळालेलं आहे. तर आपल्या मैत्रिणींना छोटंसं आपलं काहीतरी मार्गदर्शन करावं या हेतूने मी छोटासा असा व्हिडिओ शूट केलेला आहे. अशाच प्रकारचे स्टिचिंग आणि कटिंगचे म्हणजे आपले स्लीव्ज असू दे किंवा लेसचे ब्लाऊज असू दे, तर सगळे फॅशनचे मी ब्लाऊज तुमच्याबरोबर प्रत्येक डिझाईन शेअर करत जाईन आणि अशाच प्रकारचे तुम्हाला छान छान डिझाईन पण दाखवत जाईन, पॅटर्न पण दाखवत जाईन कटिंगचे वगैरे. आणि अशा पद्धतीने तुमचाही मला सपोर्ट राहू दे, मीही मार्गदर्शन तुम्हाला छान प्रकारे करत जाईन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.